प्रत्येक भगिनी ज्यावेळेस आपल्या भावाला हे रक्षासूत्र बांधत असेल, त्यावेळेस भावाकडून दुसरी कोणतीही अपेक्षा न करता एक उदात्त भावनेची जागृतीकरण किंवा प्रगटीकरण स्वतःच्या अंतर्मनात करून आपल्या भावाला सुचवावं. ते म्हणजे की भावाला हेच सांगावं की हे भाऊराया, माझ्या संकटकाळात तूच माझ्यासोबत असशील आणि तू माझी रक्षा करशील असं नसून माझ्या संकटकाळात माझ्या जवळपास जे कोणी असतील तेच माझी रक्षा करतील. परंतु रक्षेची भावना घेऊन हे जे रक्षासूत्र आज मी तुझ्या मनगटावर बांधत आहे, तर समाजामध्ये ज्याही वेळेस तुझ्या जवळपास, तुझ्या आसपास कोणत्याही स्त्रीवर, कुठल्याही महिलेवर कुठलं संकट आलेलं जर तुझ्या नजरेत आलं, तर त्यावेळेस त्या महिलेमध्ये, त्या स्त्रीमध्ये तुझ्या बहिणीचा चेहरा पाहून तिच्या संकटासाठी तू धावून जा. तेव्हाच खऱ्या अर्थाने माझं हे रक्षासूत्र बांधणं सार्थक होईल.